सभापती महोदया, सध्या देशातील सर्वात जास्त होमिओपॅथी कॉलेजेस आणि जवळपास ऐंशी ऐंशी हजारपेक्षा जास्त होमिओपॅथी डॉक्टर्स महाराष्ट्रामध्ये कार्यान्वित आहेत.
बैठक आहे थोड्या.
राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न शासनाच्या स्तरावर प्रलंबित असून मागील अनेक काळामध्ये या होमिओपॅथी डॉक्टर्सनी विविध प्रकारचे आंदोलनं देखील केलेले आहेत.
त्यांना म्हणा महाजनांना, नाही नाही त्यांना म्हणा महाजनांना जायचंय, जाऊन मला कसे तरी घेता येतील, तुम्ही त्यांच्याशी बोला आणि थांबवा त्यांना, मला काय त्यांना सांगा. आता पडळकर आणि दटके दोघांचे विशेष उल्लेख राहिलेत म्हणा फक्त.
सीसीएमपी कोर्स उत्तीर्ण झालेल्या डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये प्रलंबित नोंदणी मिळावी आणि केंद्रीय व रा- केंद्र व राज्य शासनाच्या मान्यतेने बीएचएमएस पूर्ण केलेल्या डॉक्टर्सला रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर हा दर्जा दर्जा देण्यात यावा. तसेच होमिओपॅथी डॉक्टरांना सरळ सेवा आरोग्य भरतीद्वारे विविध आरोग्य पदे जसे की प्राथमिक आरोग्य केंद्र, मेडिकल ऑफिसर, आरोग्यवर्धिनी, सीएचओ, एकशे आठ अँब्युलन्स हे अनेक अ, पदं आहेत जे आपण ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक डॉक्टरांना देत असतो. तर असेच होमिओपॅथी डॉक्टरांना देखील देण्यात यावे आणि त्यांच्या प्रलंबित प्रश्नांविषयी माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि माननीय आरोग्यमंत्री यांनी तातडीने बैठक घ्यावी अशी अ, विनंती मी आपल्याला करत आहे.
त्यांना जायचंय, महाजन साहेबांना जायचंय म्हणा, महाजन साहेबांना जायचंय.